राज्याच्या पक्षाचा प्रमुख, त्याला तुम्ही विचारताय की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का, आणि त्याच्यावर माझं व्यक्तिगत मत ते विचारतात. काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस हा मूळ पक्ष आता दोन गटात विभागलाय, ज्यात एक गट भाजपसोबत सत्तेत आहे तर दुसरा गट विरोधात आहे. अर्थात यातला दुसरा गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष विरोधात आहे. पण याच विरोधी गटाची इच्छा भाजपसोबत जाण्याची आहे अशी चर्चा समोर येते. ajit pawar यांच्यासोबत जाण्यासाठी शरद पवारांचे खासदार, आमदार इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. नेमका हाच प्रश्न आज शरद पवार यांना विचारण्यात आला. यावर शरद पवार काय म्हणाले आणि त्यांच्या उत्तरामुळे ही चर्चा बंद होणार का, पाहूया या व्हिडिओतून. राज्यात ज्या दोन पक्षांमध्ये मोठी फूट पडली त्यात शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचा नंबर लागतो. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सध्या भाजपसोबत सत्तेत आहे. या महायुतीला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीसोबत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना आहे. सत्तेत असल्यानं महायुतीसोबत जाण्यासाठी अनेक जण इच्छुक असल्याची चर्चा नेहमीच सुरू असते. अनेकांची नावंही यात समोर आली. खास करून शरद पवार यांचं राजकारण संपलंय आणि त्यांना सोडून खासदार आणि आमदार आता अजित पवारांसोबत जाणार असल्याची चर्चा अधिक जोरानं सुरू आहे. याबाबत आज एका पत्रकारानं थेट शरद पवारांनाच विचारणा केली. पत्रकार परिषद सुरू असताना एका पत्रकारानं शरद पवारांना प्रश्न विचारला. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात या प्रश्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या खासदारांच्या संपर्कात आहेत अशा बातम्या समोर येत आहेत. काही काळानंतर यावर पडदाही पडला, पण तरी पडद्यामागे काही घडतंय का अशा चर्चा सुरूच आहेत. यावर पवारांचं व्यक्तिगत मत काय आहे असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावेळी शरद पवार काहीसे संतापले. त्यांनी पत्रकारालाच तारतम्य बाळगण्याचा सल्लाही दिला. पत्रकार परिषदेत पत्रकारानं शरद पवार यांना विचारलेला प्रश्न होता, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक खासदार असं म्हणतायत की आपण भाजपसोबत जाऊ, असं काही आहे का? तुमचं व्यक्तिगत मत काय आहे? या प्रश्नावर शरद पवारांचा पारा चढल्याचं दिसून आलं. यावर शरद पवार यांनी काय उत्तर दिलं तेही पाहूया. ते म्हणाले, कसलं व्यक्तिगत मत? व्यक्तिगत मत काय द्यायचं? एकाही खासदारांचं असं मत नाहीये. हा जावई शोध तुम्ही कुठून लावला हे मला माहिती नाही. आणि राज्याचा पक्षाचा प्रमुख त्याला विचारतायत की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का? त्याच्यावर तुम्ही माझं व्यक्तिगत मत विचारता आहात? काहीतरी तारतम्य बाळगायला पाहिजे, अशा शब्दात पवार यांनी हे उत्तर दिलं. पाहूया पत्रकार परिषदेत नेमकं काय घडलं.
एक प्रश्न आहे की तुमच्या एनसीपी मध्ये अ, अशा सध्या बातम्या खूप जोरात बाहेर येत आहेत की तुमच्या एनसीपी मध्ये अनेक खासदार असं म्हणत आहेत की आपण भाजप बरोबर जावं, तर असं काही आहे का? तुमचं व्यक्तिगत मत काय आहे की तुम्ही भाजप
हे कसं व्यक्तिगत व्यक्तिगत म्हणून काय द्यायचं? एकाही खासदाराचं असं मत नाही. हा दावा शोध तुम्ही कुठनं लावला हे मला माहिती नाही. आणि राज्याच्या पक्षाचा प्रमुख त्याला तुम्ही विचारताय की तुमचा पक्ष सोडून तुम्ही जाणार आहात का, आणि त्याच्यावर माझं व्यक्तिगत मत ते विचारतात. काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे.
दरम्यान यावेळी इंडिया आघाडीबाबतही पवार यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर लवकरच बैठक होणार असल्याचं पवारांनी सांगितलं. पण पत्रकाराच्या प्रश्नावर पवारांचा संताप पाहता पवारांच्या सोबत असलेले खासदार भाजपसोबत जाण्यासाठी इच्छुक नसल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. पण राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे सध्या तरी भाजपसोबत जाण्याच्या चर्चांना अल्पविराम आहे असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.